बातमी. दावोसमध्ये झालेल्या सामंजस्य करारानुसार मंगळवारी मुंबईतील बीकेसी परिसरातील तीन भूखंड हे परदेशी कंपन्यांना सुपूर्द करण्यात आलेले आहेत. एमएमआरडीएने बीकेसीतील सी थर्टीन, सी नाईन्टीन आणि सी एटी हे भू भूखंड जे आहेत ते गुंतवणूकदारांना प्रदान करण्यात आलेत. बीकेसी इथल्या तीन अत्यंत महत्त्वाच्या व्यावसायिक भूखंडाचं वाटप मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते आंतरराष्ट्रीय गुंतवणूकदारांना प्रदान केले गेले. या करारामधून एमएमआरडीएला तीन हजार आठशे चाळीस कोटी एकोणपन्नास लाख रुपये मिळालेले आहेत. तर या ठिकाणी निर्माण होणाऱ्या उद्योगातून उच्च व तंत्रज्ञान क्षेत्रातील तब्बल पंधरा हजार रोजगार निर्मिती होणार आहे. तर स्पर्धात्मक निविदेद्वारे भूखंडाचं वाटप करण्यात आलेलं आहे. भूखंड सी तेरा आणि सी एकोणीस हे गोईसू रिल्टी प्रायव्हेट लिमिटेड जपानची कंपनी. त्यानंतर भूखंड सी एटी हे श्वास बेंगळुरू लिमिटेड इकडची कंपनी आहे. ब्रुकफील्ड आणि आर्लिगा इकोस्पेस आणि स्लॅश चाणक्य यांच्यासोबत संयुक्त उद्योग आहे. तर एकूण उत्पन्न हे तीन हजार आठशे चाळीस पूर्णांक एकोणपन्नास कोटी इतकं आहे. तर एकूण बांधकाम क्षेत्रफळ हे शहाऐंशी हजार तीनशे एकवीस पूर्णांक ऐंशी चौरस मीटर इतकं आहे. तर अंदाजे रोजगार संधी सुमारे पंधरा हजार यामध्ये होत आहेत. उच्च तंत्रज्ञान क्षेत्र यामध्ये रोजगाराखाली येत आहे. पुढची महत्त्वाची बातमी बघूया. गेटवे परिसरातील जेटीच्या मुद्द्यावरून आदित्य ठाकरेंनी राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना पत्र पाठवलंय. गेटवे परिसरात होणाऱ्या जेटीच्या मुद्द्यावरून स्थानिक नागरिकांशी कोणतीही सल्लामसलत न केल्याचा उल्लेख पत्रामध्ये करण्यात आलाय. तसंच त्यामुळे ऐतिहासिक भागाचं कधीही न भरून निघणारं नुकसान होणार असल्याचं मत या पत्रात आदित्य ठाकरेंनी व्यक्त केलंय. त्यामुळे जेटीच्या मुद्द्यावरून स्थानिकांशी सल्लामसलत करण्याची विनंती सुद्धा केलेली आहे. ही जेटी मंत्री मत्स्य आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांच्या पुढाकाराने बांधली जात असल्यामुळे यावरून स्थानिकांनी थेट आदित्य ठाकरे यांच्याकडे धाव घेतली आहे. पण याबाबत सर्वोच्च न्यायालयाने स्थानिकांची याचिका निकालात काढून प्रकल्पासाठी हिरवा कंदील दिलेला आहे. या संदर्भातच आता आदित्य ठाकरेंनी फडणवीसांना पत्र लिहिलं आहे.